तुमचं स्टिचिंग लाईफ विथ अरूमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता वाजलेत संध्याकाळचे 6:30 आणि मी लाईव्ह सेशनमध्ये तुम्हाला 3 ब्लाऊज ॲट अ टाईम कमी वेळेत कसे स्टिच करायचे ते दाखवते. तर त्याच्यासाठी मी दोरा बंडल बाजूला काढून ठेवलेत आणि हा एक ब्लाऊज पीस आहे आपला, हा एक आहे आणि हा एक आहे. तर 3 ब्लाऊज आहेत आपल्याला. तर अर्जंटमध्ये फास्टमध्ये कसे स्टिच करायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर आपण पहिले ब्लाऊज पीस बाजूला ठेवू आणि आपल्याला जे अस्तर हवं आहे ते अस्तर आपण एकदा टाकून घेऊ. तर अस्तरची घडी बघून घ्यायची, सेम सगळे अस्तर एकावर एक टाकून घ्यायचे. तर सर्व अस्तर 90 पॉईंट आहेत आणि दुसऱ्या मापाच्या कटिंगवरून कटिंग कशी करायची ते पण तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि त्यासाठी आपण आता या ठिकाणी प्रेस पण लगेच लावून घेऊ. आपल्याला अस्तर प्रेस करून घ्यावा लागेल. या ठिकाणी आपण प्रेस लावून घेऊ, तोपर्यंत आपण दुसरं अस्तर काढून घेऊ. या ठिकाणी बघा तिन्ही पण अस्तर एकावर एक ठेवून घ्यायचे. आणि या ठिकाणी आपण बघा आता परफेक्ट तिन्ही अस्तर ठेवून घेतले. या ठिकाणी आता याला आपण प्रेस देऊन घेऊ. प्रेस दिल्यामुळे काय होतं मग आपल्याला कटिंगला सोपं जातं. या ठिकाणी बघा आता आपण अस्तर प्रेस लावून घेतली. आता या ठिकाणी आपण डायरेक्ट याची कटिंग दाखवते मी तुम्हाला. 3 घड्या करेक्ट ठेवल्यात आपण, बरोबर परफेक्ट ठेवून घ्यायच्या, म्हणजे मागं पुढं होता कामा नाही.
या पद्धतीने. आता यावर आपण पेपर कटिंग ठेवणार आहोत. तर माझ्याकडे पेपर कटिंग आहे 38 साईजची. तुम्हाला पेपर कटिंग हवे असेल तर मला कमेंट करा आणि शिकायचे असेल तरी पण विचारा, मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल. आता आपण बरोबर हे माप ठेवणार आहोत यावर. आणि आता आपल्याला याचा गळा पण कमी करायचा आहे. तर गळा कसा कमी करायचा ते मी तुम्हाला दाखवते. आता माझ्याकडे आहे चॉक, या ठिकाणी बरोबर चॉकने आहे तीच मार्किंग करून घ्यायची. कमीत कमी वेळेत जास्त ब्लाऊज कसे स्टिच करायचे हे मी तुम्हाला दाखवते. आता या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची. आता हा गळा खूप डीप आहे आणि ब्लाऊज आहेत माझ्या सासूबाईंचे, त्यामुळे आपण याला थोडासा गळा बाहेरून घेऊ आणि थोडासा वरती घेऊ या पद्धतीने. आणि ब्लाऊज किती परफेक्ट बसलं हे पण मी तुम्हाला दाखवणार. या पद्धतीने ही झाली आपली बॅक साईडची आखून आपलं कंप्लीट झालं. आता याला आपण घडी मारून घेऊ आणि या ठिकाणी बाकीचे शेप टाकून घेऊ. तर या ठिकाणी आता आपल्याकडं कटोरी आहे. तर कटोरी कुठं बसती बघू आपण. या ठिकाणी आपली कटोरी बसेल, या ठिकाणी बसती आपली कटोरी. तर बरोबर कटोरी या ठिकाणी ठेवून घ्यायची आणि आहे अशीच मार्किंग करून घ्यायची. प्रत्येक ब्लाऊजनुसार आपण कसा चेंज करू शकतोय हा पण बघा. 38 साईजचंच माप आहे, पण हे आहे एका लेडीजचं आणि माझ्या सासूबाईंचं माप पण 38चंच आहे, म्हणून मग मी त्यांना हाच पेपर पॅटर्न वापरला आहे. तर आता आपल्याला तो काही चेंज वगैरे करायचा नाही. आणि गळा वगैरे चेंज करायचा असेल तर मी तुम्हाला स्टिच करता करता ते सर्व दाखवते. आता या ठिकाणी आपण टाकणार साईड पीस. बरोबर जो वरचा पॅटर्न आहे तो परफेक्ट ठेवून घ्यायचा एकदा या पद्धतीने. बरोबर हा पण साईड पीस ठेवलाय.
या पद्धतीने बघा, आता हा साईड पीसची पण आपली कटिंग हे झाली, मार्किंग झाली पूर्ण. आता आपल्याला हा कपडा जो आहे हा साईडचा, हा अस्तरसाठी म्हणजे बाहीसाठी ठेवायचा आहे. तर आपली क्रॉसपट्टी कुठे निघेल आपण ते बघूया. तर या ठिकाणी आपली क्रॉसपट्टी निघत नाही आहे, आपण इथं या ठिकाणी ड्रॉ करून घेऊ आणि या ठिकाणी जो कमी पडेल त्या ठिकाणी आपण जोड देऊ. आणि आहे अशीच मार्किंग करून घेऊ खाली. तर झाली आपली ड्राफ्टिंग पूर्ण तयार. म्हणजे आता ब्लाऊजची ड्राफ्टिंग बघू शकता तुम्ही. हा आपला बॅकचा भाग झाला, ही आपली कटोरी झाली आणि हा आपला साईडचा पीस झाला. बाहीची आपण नंतर कटिंग करून घेऊ. आता हे कपडे सर्व एकावर एक सरकवून घ्यायचे एकदा परफेक्ट या ठिकाणी. आणि याची आता मी तुम्हाला कटिंग दाखवते. बरोबर गळ्याची कटिंग घ्यायची. या ठिकाणी आता आपण या ठिकाणी कटोरी आहे त्याच मापावर आपण बरोबर कटिंग करून घेऊ. या ठिकाणी बघा, ही पण आपली कटोरी पण. आता या ठिकाणी आपण क्रॉस पट्टीचा एकदा कट करून घेऊ. आता या ठिकाणी आपलं थोडं कमी जास्त झालंय, ते आपण शिवताना ॲडजस्ट करू. मी ते तुम्हाला दाखवतेच आहे. आता आपल्याला बाही कटिंग करायची, तर बाही कटिंग कशी करायची, एकदा आपण हा साईड पीस जो आहे तो कट करून घेऊ.
बरोबर एकावर एक कपडा ठेवून घ्यायचा आणि परफेक्ट फिनिशिंगच्या टिप्स मी तुम्हाला दाखवणार आहे. तर म्हणजे काही लेडीजला कसं वाटतं, कमी वेळेत ब्लाऊज शिवून होऊ शकत नाही, त्यामुळे मी आज लाईव्ह सेशन घेतलं आहे. आणि आपले जवळजवळ सर्व मराठीच आहेत लेडीज ज्या आहेत सबस्क्रायबर त्या. आणि आज कसं आहे, सगळ्यांच्या घरी नॉनचा बेत असतो, त्यामुळे आज संध्याकाळी रिकामा वेळ आहे, त्यामुळे मी हा लाईव्ह सेशन घेतला आहे. नाहीतर कसं असतं, बऱ्याचशा लेडींना घरातली कामं असतात, त्यामुळे हा वेळ तर रिकामा नसतो. आता ही झाली आपली साईड पीस. आता आपल्याला बाहीचं माप टाकायचं या ठिकाणी. तर आपण बरोबर सर्व पार्ट एकावर एक ठेवून घेऊ या ठिकाणी. बरोबर बघा, आता एकावर एक ठेवून घेतलेत आपण. आता बाहीचं माप आपण डायरेक्ट काढणार आहोत. तर कसं काढायचं ते पण मी तुम्हाला दाखवते. हा घेतलाय मी टेप. तर याची उंची किती भरती आपण बघू बाहीची. तर ही 10 भरती आहे. तर या ठिकाणी पण आपण बरोबर 10 भरून 10वर मार्किंग करून घ्यायची या ठिकाणी. आणि आता बाही ही लॉंग असणार आहे, जास्त मोठी होती आहे, त्यामुळे आपण काय करायचं या ठिकाणी आहे त्याच कपड्यात बसवायची आपल्याला. आपण 3.5वर या ठिकाणी मार्किंग टाकू. ही झाली 3.5वर मार्किंग आपली. या ठिकाणी आपण 1.5वर घेऊ. आणि आता ही 1.5वर झालेली मार्किंग आपली, इथपासून बरोबर बाहीचा सेप देऊन घ्यायचा आपल्याला आहे त्याचा आकार. आता ही बाही आपली कट करून घ्यायची आपल्याला. मी हे काहीच अंतर मोजलेलं नाही आहे. आणि बाही कशी बसवायची आता यातच मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा, आता ही बाही आपली आपल्या कट झाल्या. आता हा कपडा आपण सर्व बाजूला ठेवू. आता बाहीची नंतर परफेक्ट कटिंग कशी करायची मी तुम्हाला ते शिवताना सांगते. आता या ठिकाणी बघा, आपली ही एक बाही झाली कंप्लीट तयार. पण सोबत 3 ब्लाऊज कट केले आणि ही एक बाही आणि ही बाही. आता हे 3 प्रकारचे ब्लाऊज आपले कट झाले. तर यामध्ये आपण काय करणार आहोत, प्रत्येक पार्ट हा सेपरेट करून घेऊ मॅचिंगनुसार या ठिकाणी आणि या ठिकाणी. या ठिकाणी आपण आता प्रत्येक पार्ट ठेवून घेऊ एकदा.
म्हणजे कसं आपल्याला ब्लाऊज पीसची कटिंग करायला सोपी जाईल. या ठिकाणी बघा, आता ही पण बघा, ही या ठिकाणी आणि ही या ठिकाणी झाली आपली कंप्लीट 3 ब्लाऊजची कटिंग. आता ही आपल्याला ब्लाऊज पीसवर कट करायची. तर आता आपण एक एक ब्लाऊज पीस घेऊ. तुमच्यासमोर सर्व गोष्टी मी लाईव्ह दाखवते, म्हणजे तुम्ही पण कन्फ्यूज राहणार नाही की सांगतात हे खरं आहे की असंच सांगतात. या ठिकाणी हा ब्लाऊज पीस याचा. आता हा ब्लाऊज पीसावर आपण याची कटिंग करून घेऊ. या ठिकाणी ब्लाऊज पीस या ठिकाणी बघा. आता आपण आहे यावर एकदा थोडीशी प्रेस मारून घेऊ. मी खाली कपडा घेतलेला नाही आहे कारण टेबलवर जागा पुरत नाही एवढी व्यवस्थित. या ठिकाणी बघा, आता या ठिकाणी आपण पाठीचा भाग घेऊ. बरोबर ब्लाऊजची घडी बघू शकताय तुम्ही. या ठिकाणी आपण पाठीचा भाग घेऊ. आता आहे हा लगेच कट करून घ्यायचा हा पाठीचा भाग. आपण थोडंसं साईड साईडने कट करणार आहोत. आणि पॅटर्न असल्यावर किती पटकन ब्लाऊज शिवून होतं आणि कट करून होतं ते पण बघा. हा झाला आपला पाठीचा भाग तयार. या ठिकाणी आता आपण साईड पीस आणि कटोरी घेऊ. पहिला आपण साईड पीस घेऊ. या ठिकाणी इकडच्या बरोबर ठेवून घ्यायचं एकदा, मग कट करायला लागल्यावर काही फास्टमध्ये होतं, पण ठेवताना बरोबर ठेवून घ्यायचं. थोडंसं साईडने घ्यायचं चालायचं. या ठिकाणी बघा, आता हा पार्ट आपला झाला. आता आपली राहिली कटोरी आणि बाही आणि क्रॉसपट्टी. आता या ठिकाणी आपण एकदा बाही ठेवून घेऊ.
या पद्धतीने आपण बाही ठेवून घेऊ एकदा. आता या ठिकाणी बघायचं कुर्ती आहे का, नाहीतर मग या ठिकाणी बाही इकडे सरकून आणि बरोबर जागा पण आता या ठिकाणी आपली कटोरी बसेल, शकता तुम्ही. या ठिकाणी आपली कटोरी बसली. म्हणजे कट करायचं म्हणून फास्टमध्ये कट जरी केलं तरी सर्व गोष्टी ॲडजस्ट झाल्या पाहिजेत आपल्या. या ठिकाणी बघा आता आपली कटोरी पण कट झाली. आता या ठिकाणी आपण बाही कट करू. या ठिकाणी आपली बाही पण कट झाली. आता या ठिकाणी आपल्याला क्रॉस पट्टी बसवायची. या ठिकाणी आपण क्रॉस पट्टी बरोबर खालच्या बाजूने बसू. आता आपण हा एक्स्ट्रा कपडा ठेवला आहे, कारण आपल्याला जर कमी जास्त वगैरे पडला तर या ठिकाणी आपण ॲडजस्ट करू शकतोय स्टिच करताना. आता इथपर्यंत झालं आहे आपलं. आता इथपर्यंत काय करायचं, आता लगेच याला आपण चिटकून घेऊ या ठिकाणी. फास्टमध्ये ब्लाऊज करणे शिवण्यासाठी हा एक सोपा पर्याय. डॉट डॉट देत ठेवून घ्यायचा, कारण आपला भरपूर वेळ हा अस्तर जोडण्यासाठी जातो. या ठिकाणी आता हा कपडा सुईचा उलटा पाहून घ्यायचा आणि मग ठेवायचा बरोबर. या ठिकाणी आता आपण हा ठेवला, आता बरोबर हा ठेवून घेऊ या ठिकाणी बघा. आता हे आपले दोन्ही पण पार्ट जोडले गेले. आता या ठिकाणी आपण प्रत्येक पार्टची आपण असंच जोडून घेणार फास्टमध्ये. म्हणजे आपल्याकडे ज्यावेळेस कस्टमरची घाई असते, आता दिवाळीचा सीझन आला किंवा संक्रांतीचा सीझन असतो, मग त्यावेळेस आपल्याला काय होतं की कटिंग फास्ट जमत नाही आणि आपल्याला स्टिच करायला जमत नाही. आता हे या पद्धतीने ठेवून घेतलं आपण, हे पण या पद्धतीने ठेवून घेऊ. आता हा भाग उचलायचा, काढून ठेवू आपण दोन्ही पण आणि याला चिटकवून घेऊ. आपल्याकडं जर मदत करायला कुणी नसेल तर या पद्धतीने आपण आपले स्वतःचे ब्लाऊज स्टिच करू शकतोय.
आणि परफेक्ट कटिंग म्हणत असाल तर मी तुम्हाला भरपूर पद्धतीच्या कटिंग दाखवलेल्या आहेत, तर आपल्या चॅनलवर आहे. तुम्हाला जनावरांचा आवाज येत असेल, मी गावाकडे राहते त्यामुळे मग आपल्याकडे सर्वच असतं. आता या ठिकाणी थोडासा कट झालेला आहे ब्लाऊज पीस, तर तो स्टिचिंगमध्ये ॲडजस्ट होऊन जाईल. आणि हा गम आहे ना थोडासा महाग पडतो, पण चिटकतो पण खूप पटकन आणि आपलं काम पण फास्टमध्ये होतं. बरोबर समोरासमोर ठेवून घ्यायचे असते सारखे पार्ट प्रत्येक ब्लाऊजचे. तुम्ही या ठिकाणी फेविकॉल पण वापरू शकताय. बरोबर असं नाही आहे की जवळजवळच डॉट ठेवले पाहिजेत, थोडेसे लांब लांब ठेवले तरी पण चालतात. आता मी तुम्हाला एक ब्लाऊज शिवून पूर्ण दाखवते. 3 ब्लाऊज शिवपर्यंत तुम्ही पण लाईव्ह राहणार नाहीत आणि मग त्या हिशोबाने मी तुम्हाला पुन्हा लाईव्ह येऊन राहिलेले ब्लाऊज पण दाखवेल की हे पूर्ण झालेत म्हणून. या ठिकाणी बघा आता हे पूर्ण झालं आपलं. आता गळा घेऊया आपण. तर गळ्याला काही आपण हे लावत नाही आहेत, तर आपलं पूर्ण झालं गळ्याला आणि बाहीला पण देऊन घेऊ आपण, चिटकवून घेऊ, कारण आपण खालच्या बाजूने फोल्ड करू. आणि आता एवढं झालं की मी तुम्हाला डायरेक्ट स्टिचिंग दाखवते. सर्व ब्लाऊज काही मी चिटकवलेले वगैरे दाखवत नाही, कारण मी याच्यानंतर मग चिटकून घेऊन तुम्हाला पूर्ण झालं तिन्ही पण ब्लाऊज लाईव्ह येऊन दाखवते की मी आत्ताची आत्ता स्टिच कसे केले ते. आणि एक ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला फास्टमध्ये कसं स्टिच करायचं ते.
या ठिकाणी बघा, आता हे असं आपण यावर चिटकून घेतलं आहे. आता हा पार्ट बाजूला ठेवू. लगेच चिटकलं जातं ते कपडा, असं नाही आहे का म्हणजे तो निघून येतो. मी तुम्हाला दाखवते पण. उलटं सुईचं पाहून घेत चला, कारण आपण चिटकून घेतो डायरेक्ट, म्हणजे आपण हे काय पलटी करणार नाही आहोत. या ठिकाणी बघा, आता हे पूर्ण झाले. आता हे बघा, ही बाई आपण चिटकवली, ही पण आत्ता चिटकवली. बघा निघते का? अजिबात कसं पण हलवा, अजिबात निघत नाही. हा झाला आपले साईड पीस, ते पण आपण चिटकून घेतलेत. आणि ही झाली आपली कटोरी, हे बघा. आणि हे आपल्या क्रॉस पट्टी आपल्याला नाही आहे. आता एक काम करायचं याला, आपण हा बाजूला ठेवून घेऊ, म्हणजे कसं लगेच ते खराब होऊन जातं. मी तुम्हाला एक ब्लाऊज अगोदर कंप्लीट करून दाखवते आणि मग राहिलेलं घेते. या ठिकाणी आपण काय करू, एकदा पूर्ण जे कपडे आहेत ते प्रेस करून घेऊ, म्हणजे त्याच्यासोबत मी तुम्हाला फिनिशिंगच्या काही टिप्स पण देत आहे. या ठिकाणी आपण एक कपडा घेतला आहे प्रेससाठी. आता याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा. बरोबर क्रॉस पट्टीवर क्रॉस पट्टी घ्यायची. आपण प्रेस मारल्यावर एखादा पार्ट जर चिटकायचा राहिला असेल तर तो चिटकून पण जातो. आ? मी नंतर येते तुमच्या. एकत्र कुटुंब असलं कसं असतं. आता या ठिकाणी आपण पूर्ण पार्ट प्रेस करून घेतलेत. आणि मी काम घरातूनच करते, मी काय म्हणजे माझं शॉप वगैरे नाही आहे.
मी तुमच्यासारखी सिम्पल हाऊसवाईफच आहे, पण माझं पॅशन आहे, मला आवड आहे घरातून करायची आणि काहीतरी मला असं शिकवल्याचा आनंद मिळतो, म्हणून मी हे सर्व करते. तर या ठिकाणी बघा, आता हे पूर्ण झालं आपलं. आता आपण हे स्टिच करायला घेऊ. आता आपण फेरून मशीनवर घेऊ. एक मिनिट, कॅमेरा ॲडजस्ट करते. आत्ता आपण स्टिच केलेलं सर्व बाजूला याच ठिकाणी ठेवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पुढच्या वेळेस स्टिच करताना सर्व सापडून जाईल. आता आपला दोरा मॅचिंगचा कोणता आहे तो पाहून घ्यायचा एकदा. आता यावर हा मॅचिंग.